नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे आपला प्लास्टिकमुक्त भारत, आरोग्यपूर्ण जीवन. तुम्हाला एक कोडं विचारू का? अशी कोणती वस्तू आहे जी सगळीकडे असते, जसे की भाजीच्या पिशवीत, पाण्याच्या बाटलीत, खेळण्याच्या बॉक्समध्ये, डब्यात. पण ही वस्तू आपल्या मातीला, नदीला आणि अगदी आपल्या शरीरालाही हानी पोहोचवते. ओळखा पाहू, अशी कोणती गोष्ट आहे? ती वस्तू म्हणजे प्लास्टिक. चला तर आपण एक गोष्ट पाहू, ती म्हणजे प्लास्टिकची तक्रार. चिंटू आईसोबत बाजारात जातो. आई प्लास्टिकची पिशवी घेते. चिंटू विचारतो, आपण कपड्याची पिशवी का नाही आणली? आई म्हणते, घाईत राहिलं रे. त्या रात्री चिंटूला स्वप्नात प्लास्टिकची पिशवी बोलताना दिसते. ती म्हणते, माझा वापर लोक फक्त सोयीसाठी करतात. मी विघटनशील नाही. नदी, समुद्र प्रदूषित करते पिशवी. तिने सांगितलं की माझ्यामुळे प्राणी मरतात, माणसं आजारी पडतात. चिंटू घाबरून उठतो आणि ठरवतो, आजपासून प्लास्टिकचा वापर बंद. माहिती: प्लास्टिक वापरणं का वाईट आहे? हे शेकडो वर्षांपर्यंत विघटित होत नाही. नदीत, समुद्रात गेल्यावर प्राणी गिळतात आणि मरतात. जाळल्यावर विषारी धूर श्वासाच्या माध्यमातून आजारांना कारण ठरते. माती खराब होते, झाडे उगवत नाहीत. आपण काय करतो चुकून? बघा, घराबाहेर कचरा टाकतो, रोज प्लास्टिकच्या पिशव्या वापरतो, बाटल्या, चमचे, स्ट्रॉ फेकून देतो. यामुळे पर्यावरण दूषित होऊन आजार होऊ शकतात. कृती भाग 1. चला आता आपण काही खऱ्या गोष्टी करूया. आजच हे तीन काम करूया. पहिला तर आहे, कापडाची पिशवी वापरा. दुसरं, शाळेत प्लास्टिक डे ठरवा. तिसरं आहे, घराबाहेर कधीही प्लास्टिक टाकू नका. आणि हो, आपल्या वर्गात एक प्लास्टिक विरोधी संघ तयार करा. निष्कर्ष असा निघतो की मित्रांनो, तुम्ही आणि मी जर सवय बदललो तर आपली माती, नद्या, हवा सगळी स्वच्छ होईल. आपल्याला आरोग्यपूर्ण जीवन मिळेल.